आज होता बाबूचा बड्डे. मग घरीच पार्टी करायचं ठरलं. पण वार होता शनिवार. मग घरच्यांनी साफ नकार दिला. मग घराच्या अंगणातच चूल मांडून पार्टी करण्याचं ठरलं. परंतु पार्टी बारा नंतर असा प्लॅन झाला. रात्री अकराला तयारी चालू झाली. सर्व पार्टीची जबाबदारी नानांच्या खांद्यावर देण्यात आली. मग काय, कचकच कांदा कापताना बोटं सुरीतनं वाचवून नाना तयारीला लागलं. मसाला वाटण्याचं घोर काम आमच्या वाट्याला आलं होतं. बाकी फक्त साईड हिरोचं काम बजावत होतं. मेंबर कमी होतं. मग चिकनला मसाला लावून सौंदर्यवती बनवण्याचं काम सोपानकडं होतं. मसाला वाटणं चालू होतं तोवर धीरजनं दबक्या पावलांनी घरात एंट्री केली. बुवा माणसांचं काय काम नाही असं दाजींनी त्याला सांगितलं. तोवर सोपाननं कोंबडीला नटवून मंडपात घेऊन आला. चुलीला बुसका टाकून अग्नी लावण्यात आला आणि चंद्राच्या साक्षीनं पार्टीला सुरुवात झाली. तोवर टोपाच्या बुडाला मातीचा अभिषेक करून त्याला बाहुल्यावर चढवण्यात आलं. कितीही धूर लागू देत, पण इथून हलणार नाही अशी शपथ सोपाननं आधीच घेतली होती. टोपात मसाला भाजण्याचं काम चालू झालं. टोपाला तेलाचा अभिषेक करण्यात आला आणि मसाल्यांनी त्यात पटापट उडी घेतली. पार्टीची जबाबदारी सोपान आणि नानांनी पार पाडण्याचं ठरवलं होतं. मग हम साथ साथ है म्हणत आम्ही नेहमीप्रमाणे चुलीला जाळ लावण्याची जबाबदारी स्वीकारली. आमच्या आत्याला काय नेहमीप्रमाणे प्रश्न पडतच असतात.
दादा, गार पाणी ओतू नको बाळा.
अगं घरात असतात त्या पार्टीला कुठलं कर म्हणायचे.
ते झाकण ठेवायचं रे, उबाळ होय की.
नको भरू दे.
आईनं थोडासा हातभार म्हणून भाकरी आणि भात घरनंच दिला होता. मसाल्यांना तेलात ढकलून मसाला लावून नटलेल्या कोंबडीला टोपात वाहण्यात आलं. व्यवस्थित मिश्रण करून सोपाननं त्याच्यावर आंघोळीसाठी पाणी ओतलं.
आता वर तर वर
तापलेल्या पळीला हात लावा आणि जास्त मटण मिळवा अशी आमच्यात पैज लागली. तिकडं नाना आणि भाच्याचं घोर युद्ध झालं. आठ मिनिटात जेवण कसं बनवलं म्हणून दाजींनी नानांना जाब विचारायला चालू केलं.
अहो पण आठच मिनिटं झाली. तिथनं मागे सर सगळे फुट.
रश्श्याला मस्त उकळी आली. आता पोटातील कावळ्यांनी नुसता कालवाच लावला होता.
आम्ही तिघं झाला कशाला घाबरला तुम्ही?
आता काही दम निघत नव्हता.
कोण येते? तुम्ही फक्त गोळा करा, मी आहे की.
नानांच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा देत मुद्दाम वेळेला ढकलून नेलं.
ना पहिलं.
नुसतं पोरींना धन्यवाद धन्यवाद असं मेसेज पाठवत होता. बाहेर यायला काय तयार नव्हता. आणि फायनली बत्तेचाळीस मिनिटानंतर आमचं मटण तयार झालं. मग सर्वांनी पुढं सरकून युद्धाला तयारी दर्शवली आणि पोटाच्या कावळ्यांना विश्राम दिला.
आज वाढप्याचं काम दाजींकडेच होतं. रस्सा कमी वाढ आणि मटण जास्त वाढ अशी सूचना सोपाननं दाजींना केली.